नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. विधानसभा निवडणुकीचा प्रचाराला खूप वेग आलेला आहे. लातूर शहर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्या त्यांच्या परीने प्रचार करत आहेत. कोणी पायी रॅली काढत आहेत, कोणी गाडीवर बसून रॅली काढत आहेत, कोणी टेम्पोवर बसून रॅली काढत आहेत, कोणी ऑटोवर बसून रॅली काढून प्रचार करत आहेत. काल 11 नोव्हेंबर रोजी लातूर शहर विधानसभेमधून उमेदवार असलेले महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अमित विलासराव देशमुख यांची भव्य रॅली निघाली. रॅलीची सुरुवात पूर्व भागातील अनेक नगरामधून, विभागामधून ती मार्गस्थ झाली. अनेक ठिकाणी त्यांचे स्वागत मोठमोठ्या हाराने, पुष्पवृष्टीने त्यांचे स्वागत झालं. हे वास्तव जरी असलं तरी त्यांची रॅली एका वाहनावरती सर्व कार्यकर्ते घेऊन रॅली पुढे सरकत असताना कार्यकर्त्यामध्ये जोश दिसून आला. 3 ते 4 या वेळेमध्ये लातूर शहराचा पूर्व भाग अक्षरशः त्यांनी पिंजून काढला. जय भीमनगर असेल, इंदिरानगर असेल, बरकतनगर असेल, बौद्धनगर असेल, हे जे जे मोठे मोठे जे नगर आहेत ते अवघ्या 3 ते 4 तासामध्ये एक 10 वाजता एक मिनार मस्जिद बरकतनगर या ठिकाणी त्यांची सांगता झाली त्या रॅलीची. थोडाच एक 2 ते 3 मिनटं असतानाच तिथे उपस्थित असलेल्या मतदारांना आपल्या भाषेमध्ये संबोधित करत असताना, मी उमेदवार आहे, काँग्रेस पक्षाने माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे, खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि संपूर्ण राज्य, महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा काही भाग यामध्ये स्टार प्रचारक म्हणून काँग्रेस पक्षाने माझी नेमणूक केलेली आहे, अशा शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. काँग्रेस पक्षाने त्यांना जरी जबाबदारी दिली असली तर गेली 15 वर्ष लातूर शहर विधानसभेचे ते प्रतिनिधित्व करतात. ते सतत 15 वर्ष त्यांनी लातूर शहर विधानसभेमधून निवडून आलेत आणि त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते जनता, मतदार जाणूनच आहे. अमित विलासराव देशमुख हे उमेदवारीच्या माध्यमातून जरी मतदारांना आपली भूमिका समजून सांगण्याचा प्रयत्न जरी करत असले तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोदजी खटके असतील, भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार डॉक्टर अर्चना पाटील असतील, त्यानंतर लातूर शहरामध्ये मुस्लिम बांधवाची मतदारसंख्या जास्त असल्याकारणानं त्याचा एक प्रयोग म्हणून अख्तर मिस्त्री यांना देखील या ठिकाणी उभा केले, उभा आहेत. हे असे अनेक बहुजन समाज पार्टीचे देखील सिद्धार्थ सूर्यवंशी हे उमेदवार आहेत. हे अनेक उमेदवार जरी असले तर या उमेदवारापैकी एकच उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे. मगाशी मागच्या याच्यामध्ये मी बोलल्याप्रमाणे मतदारांनी ठाम विचार केलेला आहे की कोणाला निवडून द्यायचं. मतदार तयार आहे. कितीही जरी ह्या उमेदवारांनी आपल्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न जरी केला असेल, लातूरची जनता, लातूरचे मतदार खूप हुशार आहेत. मी सांगितल्याप्रमाणे रॅलीच्या माध्यमातून अमित विलासराव देशमुख जी रॅली झाली त्याची सांगता एक मिनारमध्येच बरकतनगर या ठिकाणी झाली आणि त्यांनी राहिलेल्या थोड्या वेळामध्ये मतदारासमोर काही सांगण्याचा प्रयत्न केला, ते आम्ही आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
ये लड़ाई लड़ रही है महाराष्ट्र में. मैं कल सुबह जालना में था, दोपहर को औरंगाबाद में था, शाम को नगर में था, आज सुबह मैं कोल्हापुर में था, दोपहर को सांगली में था और आज शाम को लातूर में आपके बीच यहां पर आया हूं. महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी ने मुझे स्टार प्रचारक बनाया, आपके उम्मीदवार को कांग्रेस पार्टी ने स्टार प्रचारक बनाया है और महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी का और महाविकास आघाड़ी का प्रचार करने के लिए आप सब साथ हैं तो लातूर में तो हम तिरंगा फैलाएंगे, महाराष्ट्र में भी हम तिरंगा फैलाएंगे. मैं आप सभी का जो प्यार आज के रोड शो में आप सबने दिया है, मैं आप सभी का शुक्रिया अदा करना चाहता हूं. 10 बजे हमें प्रचार बंद करना पड़ता है और सिर्फ 2 मिनट बाकी है. मैं आपको इतना ही कहना चाहता हूं कि ये जो सारे लोग चुनाव में खड़े हैं, ये खुद के लिए खड़े हैं, आपके लिए नहीं खड़े.
अरे अमित भैया तुम आगे बढ़ो, अरे अमित भैया तुम आगे बढ़ो.
ये भाजपा के उम्मीदवार हो, वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार हो, तुमने क्या किया? अब इस इलाके में जो सड़कें बनी हैं, वो पुकार पुकार के ये कह रही है सड़कें कि हमें कांग्रेस ने बनाया है. हमारे जो ये कार्यकर्ता हैं, ये रात दिन मेहनत करते हैं, आप सबकी सेवा करते हैं, आप सबके सवालों का.